ह्या चिकन, रसो, ह्यो रसो वाटप करता.
इथे झाकण दे रे, इकडे क्लासा लावतोय रशाची. दे इकडे चमचो दे.
पाणी आणि पाच फोडीचा रसा. हे मजा लय कुटकत नव्हता.
एक आहे बघा, हे दोन आणलेले होते.
हा, आणि मायके सगळे जेवले आणि माका भांडी घासून लावले.
नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका जावचा चिकन पार्टी करूच्या, त्याच्यामुळे सगळे इल्यात. चला तर जाऊया आतमध्ये, बघूया काय तयारी करतात ते, मग जाऊया पुढे. इकडे नाही करूच्या घराकडे, तिकडे बाहेर जाऊचा, त्याच्यामुळे
आजी बरी सगळ्यात करून दिल्या.
आजी आता दिल्या नसता आम्ही बसवलं म्हणून तुला.
वाटाप हे दोन विषय या तिसरा चल्ला. मी जाते पुढे, यांका वाटप करून आणून द्या वाटणं.
भांडी जाऊन धुवा साहेब, पुढे जाऊन नको, भांडी जाऊन धुवा.
हा, भांडे
पुढे जाऊन भांडी धुवून टोपान का ह्या लावून ठेव सामान.
ते नावाक जाऊ नको, व्हिडिओ व्हिडिओ करू.
हो हो.
हो उघडे बाबा. हो कुंदन
सामान लावून ठेव भांड्यांका.
दे
लावतो हे दोन कॅना आणि हे बघा चालला आता आरोग्याचा घर असल्यात. मी बसले पार्टी पार्टी जाऊचा, त्याच्यामुळे ही सगळी तयारी बघा. मी असा टेम्पोत ना ट्रॅफिकच झाला. हे दोघत आतमध्ये जय दोघत.
5 मिनिटाला.
फायनली आम्ही पार्टीच्या जागेवर पोचलो आणि तिकडे सामान उतरून घेतलं. किती त्यांचे गेलं बस झालं चल. काय नाही प्लेटी नाही ते.
त्याच्यातले.
ह्यो चिकन धुता हे वरते वगैरे.
हा असा धुवचा लागता
हा
गॉगल घालून.
ते म्हणते गुजराती गुजराती बघितलंस ना.
इकडे पेटवली आणि आग
पडुलकर भाग सांग रे.
लय बोललं. इकडे ढोरा होत झाडाक झाडाक घातलेल्या. हे ऐक मी टाकल्या आलं लसूण पेस्ट सगळी टाकतं. असा असा ठेवले ना असा. हे टमॅटो लिंबू, कोथिंबीर,
बस झाली की सगळी टाकू रे, सगळी टाक.
काय काय आहे हा?
कढीपत्तो आणि मसाले होते याच्यात. असा काय काय हिरव्या हिरव्या.
कोथंबीर बिथंबीर मुळे झाली आहे.
हा ही पेस्ट आता ढवळतलो.
पैशाचा
का हळद नको आता,
सगळ्या टाका काय त्या एकदम
जिरा पावडर टाकू.
जिरा टाक, टाक.
ढवळून टाकूया सगळ्या मसाले वसाले टाकून. ह्यो गरम मसालो
बस झालो.
बस झालं.
करतो टिकटवणी काय ता
नाही तो कलर येतो.
नंतर टाकूया ना, परतवताना.
परत टाकून ठेव.
हो, म्हणून सांगतो तुका, थोडंसं टाक, परतवताना जरा बरं लागतं. हा बस, मीठ टाकलं.
मीठ टाकलं.
टाकल्या.
काय टाकलं? लिंबू टाक एक कापून.
सुरी दे रे.
लिंबूच राहता नाही तर लास्ट टाक.
आता मस्तपैकी लिंबांचे बिये काढता आतमध्ये पडता नाही म्हणून. आणि आता लिंबू पिळून घेतलो. एक अख्ख्या लिंबू पिळून घेतलेला.
कुंदन उभो,
मग
कुंदन उभा म्हणून सांग.
तो माका ना सकाळी मी इट्याक फोन केलेले ना, तर तो माका असं करत होतो, तुम्ही ते सांगितलं नाही बाबा.
चल चल तू टाक पटपट. आता सगळे मसाले लावून झालेले आहेत. आता ढवळून घेऊचा.
हा, मी त्या इम्तियाजाक पहिल्यांदाच सांगितलं एक.
हे खूप गरम झालो.
ह्यो भाताचो मास्टर ह्यो बघा. बरोबर हा लेवल लेवल बरोबर.
तेल आण, तेल आण, तेल आण.
काय तेल काय हा
हा दे दे, फडको देतो पैसा, फडको दे.
काय घे चालव.
कांदा कापताना कर.
मी कापलंय आता ऑलरेडी.
बस झालो बस झालो, मग तू कापू नको, बारीक कापू नको.
तो ठेव खाऊ कापून लागलो ते एकच.
हे इकडे घे, हा टोमॅटो कापूचत
टमाटो नाही.
भरतो इलो सुकटा घेऊन हे बघा. ए सुकटा घेऊन जा तुझी. हो सुकटा घेऊन इलो यो.
अरे कसले आजीन बादल्यानं चुकता माझ्या.
ठेवलं आता आतमध्ये तेल टाकलेला.
आतमध्ये इकडे लेफ्ट साईड एक. हो बोर्ड होतो काय ते कडूल करायची बाग म्हणून ते.
हो हो असं
असं ते बोर्ड झाडाक बोर्ड.
आता कांदो टाकलेलो, आता ढवळून घेऊचा.
ए ए ए तिकडे राईस बनवता ना तिकडे गडगडाट झाला रे.
काय बोल. आता चिकन टाकलेला आणि मो दादा आता ढवळून घेता आणि बाजूक भात लावलेला.
कसं जायला बरं वाटतं.
इकडे भावाशी भाताक आग करता.
मीठ टाकलेला ना, मस्तच झालं इथे.
होय.
घरी आला
कलर बघ खाईल.
लाल भडक.
तो एक पाकिट टाकलो हिरव्या मिरचीचा.
पिक्चर शोधून खायला लागला.
काही सोडलेला काय नाही, गावात ते मसाले घेतलेले
किती असते पाणी होते.
ए पाणी पाणी जरा चालेल.
तरी त्यांच्याकडे होते.
टाकू काय जरा थांब जरा, ह्या उद्या ना भागाने जरा
होय झाकणं ठेव.
टाकणार सगळं.
ह्या दे जरा इकडे काय झालं बघतो ते.
दोन असलं तर जरा मजा येते रे. टाइमपास असा माया जायचो.
खय गेलो गणू?
वायात गेलो.
कसं किती
तर मित्रांबरोबर गेलो.
म्हणून ते आग एवढी आहे गरगरावून तापला असतं.
उचललं ह्या उचल.
पांडा पांडा
पसरू गोय होतं रे जरा. तेल टाक, नाही तर तेल टाक.
तेल कमी पडला रे जरा.
नको तेल. तेल रसो काढूचो हा, तर मग तेल घालता नाही. कसं माहिती सगळा रस.
तेलकट होत. जबरदस्त झालेलं असा चिल्लाय तर भारी होत.
हो, असा शिजलेला खाऊक मजा.
तुका कावड्या पाहिजे ट्रॅक एवढंच लूज येतात ना रे तुझ्या कमरेच्या हिशोबात.
हा हो.
आता ठेव जा. पाणी उतू बरोबर
घे. आणि कशावर
वत
नाक नाही
टाकलं कसं उचल पडता टाकायचं.
राईसची काय पोझिशन बघ रे.
काहीच काहीच नाही झाला ते का.
काय सांगा सांगा बस उभो का पाय वळले ना तुझे.
ठेवू काय
कशात टाक ह्याच्यावर, ह्याच्यात तापतला. ह्याच्यात 2 ग्लास पाणी लावतलं तुझं या सगळं.
व्यवस्थित उतरू काय फक्त.
हो ह्या काय बस झालं.
इकडे
अरे राजू कसा चूल लाकडा यांचो काय प्रॉब्लेमच नाही.
हो.
आणि ऊन बाई
आपल्या मार जातो तर हल्ले होते.
पाणी त्याच्यात.
का बघते इलो भजनासून भजन करून. इकडे गच्चीर भजन करत होते ना हे.
गच्चीर भजन करत होते.
हे दोघ जण गच्चीर भजन करत होते. कसली रे भजना करत होता गच्चीवर? हा.
आंबो.
आंबो का? आंबो की गच्चीर भजन करत होतास? इकडे बघ रे गौऱ्या.
असं काय गौऱ्या, ए मोबाईलची हिस्ट्री दाखवा. ते बघ,
चला असं दे, आपण तिकडे जाऊया डायरेक्ट. तो काय रसो? होय होय, वाटाप टाकूचा.
बारकी 4-5 लाकडं टाकतात.
अजून ये आणतात. ए लाकडा आणता ती बघ, सुकी काढलेली होत. गौऱ्या, ती लाकडा आणजा.
मागीर माणसं घेऊया.
ह्यो तुला रसो रशाच्या तयारी. तो बाद झालो, मुरत ठेवलेलो हा.
आणलं.
बाबू हे एकदा शॉक लावलेलो.
माणसं ठेवलेली आधी बघा दोन, तो एक, ह्यो एक. हो सगळी.
फोडी येतले.
त्याला ह्या का टाकू पाणी पाणी.
अरे काय ना फोनच करू नाही रुपेशा.
ह्यो काळो काळो टोप होतलो शाप.
त्याका मी चांगलं आहे कृष्णा.
ह्यो तिकडे रस चाललो.
पाण्यात लागत नाही.
काय आणि काय एकच आता काय रे?
हे चार होती चार.
यार एक पण मिळत नाही यार. मी भात हा बस झाला, बस झाला.
झाला ना.
नको.
नको, कायच नको.
माका दाखव बघूया.
काय रसाचो ना विषय.
ह्या चिकन, ह्यो रसो. मस्तपैकी राजूदादा रसो केलेलो हा.
पैसे द्या एक आधी.
काय?
ऍडमिशन मिळणार नाही, पहिल्यांदाच चांगलं त्यांना आयुष्य असा काहीतरी.
कोणी?
त्याचे IIT बाबा.
आता टाकलेलं असतं व्हिडिओ.
हा मुंबई IIT झालेला भाई, काय कानपूर मध्ये तू.
आता रशात वाटाप टाकूचा रवलेला, ता टाकून घेतलो.
ऍडमिशन नाही मिळत तुला.
आणि आता कोथिंबीर वरणा मारून घेतलं.
नको, चांगला येतो.
काय ह्या असा ना त्याच्यात टाकू शकतो.
ना रशात
आता चिकनमध्ये पण वाटाप टाकूचा रवलेला, रशात टाकलं.
करायला
आता चिकनमध्ये
गाडीवर मध्ये वाढू
हे कोथमीर मार, एव्हरेस्ट पाकिट मार.
गाडा फिरतो पोरा बघा.
हे झालं रसो.
दोघांवर मार.
पाणी
आता चिकनमध्ये एव्हरेस्ट मसालो टाकूचो रवलेलो तो टाकून घेतलं.
टाकलं काय तू दाखवा आमका. हे दाखव.
आता चवीनुसार रशात मीठ टाकूचा रवलेला तर टाकल्यान. फायनली राजूदादा रसो तयार करून ठेवल्या ना. आता सगळे
रसो ग्लासात ये रे, घे घ्यावा चला संपून टाका रसो.
नको, ग्लासात ह्या होतो पडतो
बरं ह्या ग्लास घ्यायचा पुढे.
ह्या चिकन ह्यो रसो वाटप करता.
इथे झाकण दे रे इकडे क्लासा लावतोय रशाची. दे इकडे चमचो दे.
माझा एक बट्या फोटो काढ बघूया ना.
मागं दे त्याच्यात आधी. आहे राजू पेणकर यांनी एक नंबर रसा बनवलेला आहे आणि कृष्णा बाने यांनी 5 कोडीचा रसा.
कसं आला रसो?
मस्त, एक नंबर.
ए बाई कसं आला
मस्त झालो.
दादा? कसं आलं?
मस्त एक नंबर.
कसं आलं?
मस्त एक नंबर सगळ्यात.
काय आला आता घेतलाय रसो.
पाण्या घेत असते, पाण्या घेत असत, पाण्या घेत असते.
ए माझ्यात पण ते
इकडे पाणी आहे ना.
पहिलं छटको लागतो
महेश गेलो काय बाबू?
काय
बाबू
या माझा मुकुंदन, बटू, ऋग्वेद आणि फटकुरो. इकडे राजा दादा
ते ग्लासा काय केला?
ग्लासा टाकल्यानी.
एक काम कर कृष्णा,
युरो भाई,
ही बॉटल ही पाणी ही बघ, ही
हिमो दादा, विकास दादा बाजू बाजू बसले. सगळे बसले जेव. चला मी पण बसतोय.
बस बस.
काय बसतो
ह्यो कोण माझी जागा.
बटू तुका काय लिंबू
ग्लासा.
हे दोघा रवल्यात वाढतात.
हे त्यावर झाकण ठेव रे, ते पाना पडत राहू.
ह्या हेलिकॉप्टर आता इलेला, आता आताच आमच्याकडनं जेवण गेलेला. ए
काय देऊ?
चला हे बघा जेव घेतलाय.
रिकामी थंय कोणतरी रसो घे त्याच्यात. पाणी घेऊन टाकतो ना आणि बिना बाटलीतला.
बघा नाटका करता पाणी पिताना.
आम्ही बाई ना इमल वरना खातो.
होय.
चिकन तर एक नंबरच झालेला.
बघा रघुवेद.
आवडतो.
घराकडे जेवून इलो तरी जेवता.
तुम्ही म्हणजे काय रे, तुम्ही आता कोकणी पॅटर्न मध्ये.
काल इल्ल.
कधी इल्ल?
काल
काल इल्ल.
ऋग्वेद आणि मेने फटकुरो ओपनिंग जातलो.
कसले मासे आहेत ते बघा, हे बघा. खालती लव जेवण बिवून झाला तिघांचा, तर मासे बघतो कसले मासेच बघा, हे बघा बारीक दिसतो, भारी आहे ना.
तरी खाली जाऊया.
काय जाऊया खाली. हा.
गॉगल पडत याचो.
करा मस्ती. तिकडे जेवचा चालू होत त्यांची.
ओरडलो. जाऊ रे.
काय नको आतमध्ये, चल पाटी आतमध्ये वितमध्ये काय नाही.
थंड थंड. असं पाय बघतो. थंड पाणी हवेला.
एका झाला जवान जास्त ऋग्वेदागानी फटकुराक. आता यांका भांडी देऊची होत, तो झाले जेवण झाली होत ते.
भरते भरताय दाखव.
हे इकडे उतरलो पाण्यात दिसता. हा खूपे काढ तू
बट्टू चाललो, हे बट्टू चाललो. चले भैया गवर येतो.
पाणी चल मारे जा फक्त.
माका पण येत नाही घासू.
माझ्या ह्या लावून झालेला आता यांका दिलेले आहे बघा, हे दोन आणलेले होते.
आणि मायगे सगळे जेवले आणि माका भांडी घासून लावले मी आता मग.
हे बघ, हे घासतले होते, हे 1 2 3 आणि 4, चौघा जण. हे इले होत पेवान.
अरे काय तो
लिक्विड आणलेला, लिक्विड ए लिक्विड
हे असे असे भांडे घासायचे.
नाही नाही ते
बट्टू भारी हा कातो भांडे घासूक बहु किती जण येईल ते बघा. घासणार एकच. हे घासणारे कामगार हे हातात येत नाही होत.
यो यो एक गॉगल लावून भांडी घासली.
फटकरा कसा वाटता आता? भांडी घास चल, बरा वाटता तो.
हे मजा लय कुठं
एक
तो समारोप झालेलो असा. पुढची पार्टी ही बकऱ्याची असतली.
मासे बिशे धरूचे होत
आणि देणारे हवे आणि सगळ्यांनी लवकर या वाटप करूचा हा.
चला आता संपूया, आता पुढचे पार्टी.
चला चला.
आता आम्ही जातो घराक. तुमका जर माझे व्हिडिओ आवडले असतात तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.